श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या व्हिडिओमध्ये आपण 2025 या नवीन वर्षाचे मिथुन राशीचे सविस्तर राशी भविष्य पाहणार आहोत. येणारे हे नवीन वर्ष मिथुन राशीसाठी आर्थिक स्थिती, नोकरी, करिअर, व्यवसाय, शिक्षण, आरोग्य, कुटुंब, वैवाहिक जीवन, प्रेमजीवन व नातेसंबंध या दृष्टिकोनातून कसे असणार आहे ते आपण पाहणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. व्हिडिओ पाहण्याआधी आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी 2025 हे वर्ष एक वरदानच ठरणार आहे. या वर्षात तुमच्या आयुष्यात खूप बदल होणार आहेत. तुमच्या नशिबाचे बंद दार उघडण्याचीही शक्यता आहे. मे 2025 पासून गुरु तुमच्या पहिल्या घरातून भ्रमण करेल, ज्याची शुभफळे तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समाधान, समृद्धी घेऊन येतील. लवकरच विवाह इच्छुकांचे विवाह होतील. शैक्षणिक क्षेत्रात तुम्ही चांगले यश मिळवू शकाल. विद्यार्थ्यांसाठी हे वर्ष खूप फलदायी ठरणार आहे. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. तुम्ही केलेल्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्की मिळणार आहे. मार्च 2025 पासून शनीचे दुसऱ्या स्थानातून होणारे संक्रमण तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे बदल घडवून आणू शकते. तुमच्या सुख सुविधांमध्ये वाढ होईल. तसेच तुमच्या वैवाहिक जीवनात सुख, समृद्धी आणि समाधान येईल. व्यावसायिकांची प्रगती होईल. तुमच्या घरात एखाद्या नवीन पाहुण्याचे आगमन झाल्याने आनंदी वातावरण असेल. 10व्या स्थानातून शनीचे होणारे संक्रमण नोकरदार लोकांसाठी खूप यश मिळवून देईल. तसेच तुम्हाला एखादे महत्त्वाचे पद मिळण्याचीही शक्यता आहे. तुम्ही धार्मिक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हाल. शारीरिक आणि मानसिक दृष्ट्या एकदम निरोगी असाल. तुमचे आरोग्य उत्तम राहील. गुरुचे संक्रमण तुमच्या सर्व कामांमध्ये तुम्हाला खूप यश मिळवून देईल. तुमची आर्थिक स्थितीही उत्तम असणार आहे. उत्पन्नाचे नवीन मार्ग तुम्हाला सापडतील. समाजामध्ये तुमची प्रतिष्ठाही वाढणार आहे. तसेच समाजात तुम्हाला मान सन्मानही मिळेल. नोकरीच्या ठिकाणी अनेक जबाबदाऱ्या तुम्हाला पार पाडाव्या लागतील. 29 मे 2025 रोजी केतू तिसऱ्या घरातून मार्गक्रमण करेल. त्यामुळे तुमचे धाडस वाढेल. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. हे वर्ष तुमच्यासाठी खूप प्रगतीचे आणि भाग्यशाली असणार आहे. तुम्हाला पैशाची आणि धनधान्याची फारशी कमतरता शक्यतो भासणार नाही.
तसेच तुम्हाला मानसिक समाधानही मिळेल. आता आपण मिथुन राशीची या वर्षीची आर्थिक स्थिती, नोकरी, करिअर व व्यवसाय, आरोग्य, शिक्षण तसेच कुटुंब, वैवाहिक जीवन, प्रेमजीवन व नातेसंबंध याविषयी सविस्तर पाहूयात. आर्थिक दृष्टिकोनातून विचार केला तर मिथुन राशीसाठी हे वर्ष खूप भाग्यशाली असणार आहे. विविध मार्गाने पैसे कमविण्याची संधी तुम्हाला मिळेल. गेल्या वर्षीच्या तुलनेत या वर्षी तुमच्या आर्थिक अडचणी थोड्याशा कमी होतील. व्यवसायामध्ये चांगल्या प्रकारे तुम्ही यश मिळवू शकाल. तुमचा प्रत्येक प्रयत्न तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. तुमची प्रतिष्ठा सुधारेल. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी तुम्ही नवीन योजना अंमलात आणू शकाल. तुमची आर्थिक स्थिती चांगली असल्यामुळे तुम्ही खूप उत्साही असाल. तुमचा आत्मविश्वास वाढेल. तसेच तुमच्या मेहनतीला चांगले फळ सुद्धा मिळेल. मे 2025 मध्ये नवव्या घरातून राहूचे होणारे संक्रमण तुमच्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक बदल घडवून आणेल. परदेशातून तुम्हाला अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. तसेच पैसे कमविण्याच्या अनेक सुवर्णसंधी तुम्हाला मिळू शकतात. परदेशी कंपनीमध्ये नोकरी करण्याची तसेच गुंतवणूक करण्याची तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. व्यवसायासाठी छोटे मोठे प्रवास करावे लागतील. हे प्रवास तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरतील. तुम्ही जर नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करत असाल तर हे वर्ष त्यासाठी खूप फायदेशीर आहे. शेअर मार्केटशी संबंधित लोकांना गुंतवणुकीतून चांगला नफा मिळू शकतो. भागीदारी व्यावसायिकांसाठी हे वर्ष उत्तम असणार आहे. तुम्ही व्यवसायामध्ये जेवढे अधिक लक्ष द्याल तेवढी जास्त प्रगती तुमची होणार आहे. तेवढ्या तुमच्या व्यवसायाचा विस्तार मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. यावर्षी तुम्हाला पैशाची चणचण भासणार नाही. वडिलोपार्जित मालमत्तेशी संबंधित खूप विचारपूर्वक निर्णय घेणे गरजेचे आहे. तुमच्या मार्गामध्ये अनेक छोटे मोठे अडथळे येऊ शकतात, परंतु काळजी करू नका. तुमच्या हितचिंतकाच्या मदतीने तुम्ही त्यातून नक्की मार्ग काढू शकाल. नवीन घर, वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमची इच्छा पूर्ण होऊ शकते. तुम्हाला जर तुमच्या कामामध्ये, तुमच्या व्यवसायामध्ये बदल करायचे असतील तर त्यासाठी हे वर्ष चांगले आहे. 2025चा शेवटचा महिना व्यावसायिकांसाठी आणि नोकरदारांसाठी खूप चांगला जाईल. तुम्ही तुमचे ध्येय पूर्ण करण्यावर पूर्णपणे लक्ष केंद्रित कराल. अनेक चांगल्या संधीही तुम्हाला चालून येतील, ज्यामुळे तुमचे भविष्य उज्ज्वल होऊ शकते. तुमचा सकारात्मक दृष्टिकोनच तुम्हाला आयुष्यामध्ये खूप पुढे घेऊन जाईल. हे वर्ष तुमच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातूनही चांगले राहील. खाण्यापिण्याच्या सवयींकडे लक्ष द्या. यावर्षी कोणताही गंभीर आजार तुम्हाला जास्त त्रास देणार नाही.
तुमच्यामध्ये एक वेगळीच ऊर्जा तुम्हाला यावर्षी पाहायला मिळेल. कोणत्याही गोष्टीचे जास्त टेन्शन घेऊ नका. आहाराची काळजी घ्या. ताजी फळे, भाज्या यांचा आहारामध्ये जास्तीत जास्त समावेश करा, म्हणजे आरोग्य निरोगी राहील. त्यामुळे तुम्ही मानसिकदृष्ट्याही निरोगी असाल. आपले शरीर निरोगी ठेवण्यासाठी व्यायाम करा, पूर्णपणे झोप घ्या, व्यसनांपासून लांब राहा. तसेच मानसिक ताण कमी करण्यासाठी योग आणि ध्यानधारणा करा. त्यामुळे मानसिक समाधान मिळून तुम्ही एकाग्रतेने उत्तम पद्धतीने काम करू शकाल. 2025च्या शेवटच्या महिन्यात धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहभागी होण्याची संधीही तुम्हाला मिळेल. तसेच कुटुंबासोबत जास्तीत जास्त वेळ तुम्ही घालवू शकाल. कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. या वर्षाच्या शेवटी तुम्हाला घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. तसेच तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवावे लागेल. प्रत्येक परिस्थितीला धैर्याने कसे सामोरे जाता येईल याचा विचार करा. आयुष्यात चढ उतार हे येतच असतात. फक्त प्रत्येक परिस्थितीला अगदी धीराने तोंड देऊन त्या अडचणीच्या काळातून, कठीण प्रसंगातून तुम्हाला मार्ग काढता आला पाहिजे. यावर्षी विद्यार्थ्यांनी आपली मानसिक स्थिती चांगली कशी राहील याचा विचार करा. एकंदरीतच आरोग्याच्या दृष्टिकोनातून हे वर्ष तुमच्यासाठी चांगले जाणार आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी करिअरच्या संदर्भात हे वर्ष उत्तम संधी घेऊन येईल. तुमच्या आयुष्यात यशाची दारे उघडतील. यावर्षी तुम्हाला एखादे उच्च पद मिळण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. तुम्ही तुमच्या भविष्यातील योजनांबद्दल विचार करू शकाल. तुमची मेहनत आणि तुमचे प्रयत्न कधीच कमी पडू देऊ नका. मिथुन राशीच्या पहिल्या घरात गुरुचे संक्रमण असल्यामुळे तुमच्या आयुष्यात खूप सकारात्मक बदल घडतील. तुम्हाला कामाच्या ठिकाणी कनिष्ठ आणि वरिष्ठ यांचे उत्तम सहकार्य मिळेल. वरिष्ठ अधिकारी तुमच्या कामावर खुश असतील. प्रमोशन मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. एकंदरीतच तुम्ही तुमच्या करिअरच्या बाबतीत समाधानी असाल. तुम्हाला अशा लोकांपासून खूप सावध राहावे लागेल जे लोक सतत तुमच्या प्रगतीच्या मार्गामध्ये, तुमच्या यशाच्या मार्गामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न करतात. मार्च 2025 मध्ये मिथुन राशीच्या 10व्या स्थानातून शनीचे भ्रमण होईल. त्यामुळे तुमच्या करिअरला एक वेगळीच नवीन दिशा मिळेल. तुमच्या कामाचे कौतुक होईल. तसेच अनपेक्षित नफा मिळण्याचीही शक्यता आहे. व्यवसायामध्ये तुमचे वर्चस्व वाढेल. तसेच तुमचा प्रभाव समोरच्या लोकांवर पडेल. तुम्हाला उत्पन्नाचे नवीन मार्गही सापडतील.
त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडत्या कॉलेजमध्ये प्रवेश मिळण्याचीही शक्यता आहे. वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये चांगले यश मिळू शकते. तुम्हाला तुमच्या मित्राची उत्तम मदत होईल. मित्राच्या मदतीने तुम्ही तुमच्या आयुष्यात आलेल्या संधीचे सोने करू शकाल. कौटुंबिक जबाबदाऱ्या पूर्ण करण्याकडे लक्ष द्या. यावर्षी तुम्हाला तुमच्या नशिबाची चांगली साथ मिळेल. तुम्हाला एखाद्या चांगल्या कंपनीमध्ये जॉब मिळण्याचीही शक्यता आहे. एकंदरीतच तुमच्यासाठी करिअरच्या दृष्टिकोनातून हे वर्ष खूप भाग्यशाली ठरणार आहे. हे वर्ष प्रेमसंबंधाच्या दृष्टिकोनातूनही उत्तमच असेल. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. वैवाहिक जीवनात प्रेम आणि विश्वास वाढण्यास मदत होईल. जोडीदाराला समजून घेण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक पावलावर तुमचा जोडीदार तुम्हाला खंबीरपणे साथ देईल. तुमच्या मैत्रीचे प्रेमात रूपांतर होण्याचीही शक्यता आहे. तसेच तुमच्या मनात एखाद्याबद्दल आकर्षण निर्माण होऊ शकते. ते फक्त आकर्षण आहे की खरंच समोरच्या व्यक्तीवर प्रेम आहे हे तुमचं तुम्हालाच ठरवायचंय. प्रेम प्रकरणांमध्ये घाईघाईने कोणताही महत्त्वाचा निर्णय घेऊ नका. 2025च्या मध्यात तुमच्या आयुष्यात एखादी आनंदाची बातमी येईल. बऱ्याच काळापासून मूल होण्याची चिंता असेल तर यावर्षी नवीन पाहुण्याच्या आगमनाने तुमच्या घरातील वातावरण आनंदी राहील. तुम्ही तुमच्या नातेसंबंधांना अधिक महत्त्व द्या. मागील वर्षाच्या तुलनेत यावर्षी नात्यात असलेले चढउतार कमी होताना दिसतील. अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होतील. नवीन व्यक्तीच्या आगमनाने तुम्ही आनंदी व्हाल. तुमचे मित्र तुमच्या अडचणीच्या काळात दुःखाच्या प्रसंगी तुमच्यासोबत सावलीसारखे उभे असतील. नात्यांमध्ये अतूट विश्वास ठेवा. नात्यांमध्ये संशयाला जागा देऊ नका, म्हणजे नात्यामध्ये दुरावा येणार नाही. याउलट नातेसंबंध उत्तम पद्धतीने तुम्ही टिकवून ठेवू शकाल, ज्याचा तुमच्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक परिणाम तुम्हाला पाहायला मिळेल. आता वर्ष 2025 मध्ये मिथुन राशीने काय करावे आणि काय करू नये हे पाहूयात. मिथुन राशीने यावर्षी दर सोमवारी महादेवाच्या पिंडीवर जल अर्पण करावे. याचबरोबर यावर्षी मिथुन राशीने कोणत्याही अनधिकृत बेकायदेशीर कामांपासून दूर राहावे, नाहीतर तुमचे आर्थिक कौटुंबिक नुकसान तर होईलच, याचबरोबर तुमची बदनामी देखील होऊ शकते. त्यामुळे 2025 साठी या गोष्टींची काळजी नक्की घ्या.
अशा नियमित वार्षिक, मासिक, साप्ताहिक व दैनिक राशी भविष्यासाठी तसेच ज्योतिषशास्त्रीय, अंकशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय माहितीसाठी आमच्या श्रीदत्त फलज्योतिष या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आमचे हे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. तुम्हाला पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. श्री गुरुदेव दत्त.